नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या इकडं पावसाचं वातावरण चेंज झालेलं आहे. पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे, वारं सुटलं आहे, वारं खूप सुटलेलं आहे आणि मगाशी थोडासा नॉर्मल पाऊस झालेला आहे. आपली केळीची मशागत राहिली होती, ती मशागत पूर्ण करून घेतली. आता अजून ट्रॅक्टर इथं झाडाखालीच लावलेला आहे, अजून थोडी मशागत राहिलेली आहे, अंतर मशागत करायची. तरी वातावरण भरपूर आता पावसाचं खूप वातावरण झालेलं आहे. पूर्वेच्या दिशेला आभाळ भरपूर आले आणि दक्षिण साईडला म्हणजे विजांचा कडकड चालू आहे. तरी अशी आहे आपली मित्रांनो केळी, म्हणजे ढगाळ वातावरण असा नजारा दिसतोय. सध्या थोडं पाण्याचं शॉर्टेज चालू आहे, त्याच्यामुळे केळीची थोडी अवस्था बेकार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो केळी, ही आपली केळी आहे. आणि आंतर मशागत करून आपण झाडाला असं बोध लावलेलं आहे. ह्याच्या खाली म्हणजे पहिला खात टाकलं, शेणखत टाकून रासायनिक खत आणि शेणखत दोन्ही मिक्स करून टाकलेलं आहे. आणि नंतर आपण अशी बोध सिस्टम केलेली आहे याला. वारं भरपूर सुटले, वाऱ्यामुळं पूर्ण झाडाची पानं ही झालेत, फाटलेत पानं पूर्ण. हे बघा मित्रांनो पानं. पावसाची खूप गरज आहे, पाऊस काही ये नाही, वारं सुटते आणि जिकडं पाऊस नको पाहिजे तिकडं पाऊस होतोय. पूर्ण झाडाची पानं फाटले, त्यामुळे झाडाची काय सगळी दुरावस्थाच वाटायला लागली. आणि जी झाडं छोटी आहेत, ज्या झाडाला म्हणजे वारं लागत नाही त्या झाडाला काहीच झालेलं नाही. आता बघा या झाडाला फक्त या ठिकाणी एक पान फाटले, बाकी कुठंच काही ह्या झाडाला झालं नाही. ह्या झाडाला आता त्याच्या पुढचंही छोटं आहे, ह्याला बी काही झालेलं नाही. आता ही पण छोटं झाड आहे, ह्याला पण काही झालेलं नाही. आणि आता त्याच्या बाजूला बघा ही मोठं झाड आहे, हे बघा पानं कशी झालीत, ते रद्दी फाडतोय तशी पाण्याची अवस्था झाली. आता ही पण छोटे आहे बघा, ह्याला काय नाही, फक्त एक पान फाटलंय जे वाऱ्याच्या दिशेला आहे. आणि शक्यतो वारं पूर्वेकडूनच जास्त आहे. तर अशा प्रकारे आपली केळी आहे मित्रांनो. कशी वाटली केळी कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा छोट्या मोठ्या व्हिडिओ सकट अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
वातावरण बघा मित्रांनो कसं झालंय, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. चंद्र आहे की. वातावरण खूप डेंजर झालेलं आहे. पाऊस यायला पाहिजे पण पाऊस येत नाहीये. वाट तर खूप बघतोय पावसाची. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.